मला मारायचं बघतोय कावाचं यो. तेव्हा आलाच माझ्याकडं परत. इकडं तिकडं. बाबा, उद्या कोणत्या दोन शेळ्या विकायच्या?
बोकरे तिन्ही.
तिन्ही बोकडे का? कुठे गेल ती? परत तिकडून तिकडं. एक दोन आणि एक कुठे गेलं काय माहित. काय
ते पडलेलं ते काढ त्याच्यातलं.
यातले आंबे पाडले का यात?
पडले ते ना आता तर तीन येतात तीन.
हा, आणि शेळ्यानंतर विकायच्या का? मग आपल्याला दोन शेळ्या घ्यायच्या जर लक्षात ठेवा तेवढं.
हा,
गौरील सोबत तेल लावलं का हिला? हा,
आज एकादशी बकरी दे आज.
हिला तेल लावलं काय?
हा हा,
माशा बसत म्हण.
माशा जाता मग होत्या, त्याला मग लावा लागत तेल.
लय बरं झालं, बरं झालं. हा, लगी हिला रोजच उठती बरं का, जवळ जावा नाही माणसांनी.
तिला नाही नाही, मग तिला वाटतं ना. फडकं देऊ का? फडकं देऊ का?
नको फटका नको.
नको बाया, मग राहू दे.
बघा ना, हिचे शिंग बक्कच झाले ते बघा. एक वाकडं एक सरळ. याला आहे ना थोडं इकडं ओढून घ्यायचंय. कसं घ्यावं पण ते आता.
तिला व्यसन वाटा कशात.
आज बकरी ईद आहे ना का उद्या आहे?
हा, बकरी आजच आहे दोन्ही बी.
अरे देवा, मग काढायला पाहिजे होते आजच
बकरी धुय हे.
बोकडं.
नाही नाही, मोठ्याला याला भाव आहे, लहानाला याला थोडी ते.
हा, ते पण आहे. चला भाऊ, मी चहा वगैरे पितो आता. आता आहे ना, तुम्हाला त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे म्हातारी शेळी ठेवायची फक्त, बाकी सगळ्या काढायच्या आणि दोनच म्हातारी शेळी आणि शेळ्या आणायच्या, चांगलं दूध देणारे आणायच्या.
हा
औ द्या ना चहा मला.
चहा नाही घ्यायचं.
चहा पितो आता. थोडं आहे ना वावरात जातो, पास मारता येते का बघतो मी आता.
आंबा उतरा रे बाबा, काही पण आता दवा एवढी आणली.
बर बरं, उतरी तुम्हाला पास मारायची ते बघायचंय. ते जर मारता आली तर मारीन थोडी, मग आंबा उतरून घेणार. तसं करतो मी आता. अख्ख्या वावरात म्हणलं का मला 4 दिवस लागते ना भाऊ.
आंबा उतरून आंबे काढते, काढलं का मग घरी येतं गिऱ्हाईक मांडायचं नाही आता जरशी.
बर बर. आता वाजलेत 8. आपण ना 9 वाजता आहे ना पास मारून बघू आधी.
हा हा,
थोडी मारता आली तर ठीक आहे, मारता आली तर थोडं घेऊ मारून पिपळाच्या, म्हणजे पिपळाचं आणि बांधाच्या मधलं एवढं घेऊ मारून आणि मग आंबा उतरून टाकू 12च्या आधी.
डिझेल
उन्हाच्या आधी काम झालं का मग काय नाही टेन्शन.
डिझेल आणायला.
नाही, डिझेल तवर आहे तवर मग काय वाव कुठं तू आपल्या वावरातच बंद पडलं तरी आपल्या वावरातच बंद पडलं आहे त्याच्यात.
बर बर.
आत्ता 1 लिटर भरलं होतं, आत्ता रोटा विहिरीत तिथं रोटा मारला तवा त्याच्यावर कुठं चाललंय ते, इथं चाललंय फक्त घरापुढं.
मग काय ती गौरीला आणून टाकावं लागणार थोडं खायला. याला मुळ्या फुटल्या का नाही अजून?
ते लावायचं राव सांगितलं नाही.
याला मुळे पाणी तर फुटल्या पाहिजे ना. याला येतात पण बाबा,
मला माहिती नाही, पण ते आता ते त्याची हौस लई आहे त्याला.
काय माहिती आता याला फुटलं का मुळे.
तर लावू लावू ते पाणी आता इकडं पाणी पाहिजे ना, मग पाणी सोडायला जर हे होईल नाही. त्या मला वाटतं ते टाकी भरली का तिथून जाता का पाणी त्या वळीला लावा,
हा तिथं मध्ये ना,
कारण आता कुंकून गेलं का तिथं जात आहे पाणी, तिथं साफ होतं.
तिथंच जातोय. कडेन द्यायचं लावून कोपऱ्याने, मग काय तर.
हा कडेला द्यायचं.
चला भाऊ थोडे जांभळं काढायला आलो इकडं. जांभळं काढले. ए आहे का कुठे गेला येऊ? हो येऊ आहे का इकडं? लय येत हो. हाताखाली येतात का? येतात ना बरोबर. इकडं लय येत राव. वळिल्यावर पडते का ते? फुटते का? मग येतो वर मी, थांब. अरे बा मुंगळे चढलेत हातावर. आता चावतोय का चावतोय बघा ना. तयार तो खाली पड. सगळ्या झाडावर मुंगळे आहेत भाऊ. इथं कच्चेच आहेत अजून काही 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 काय आहे तिथं हातापाशी पकलेले. त्या दिवशी नव्हते रे, पिकले आता त्या दिवशीचे. का जांभळं
तोडता येते का ते बाहेर?
हे काय हातापाशीच आहेत ना, थोडेच आहेत पण. कुठे माग हॅलो इथं लई येत रे, पण हे कसं काढावं ते काही कळत नाही राव.
ते तर इथं पाय थरथर कापत येत भाऊ, पुढं जायला काय सांगू.
बरोबर आहे ना.
खाली जायला.
मला जेवढे निघते तेवढे हातापाशी आहे तेवढे काढतो इकडचे मी तवर. चला भाऊ पिशवीभर झाले तोडून आता, बस झाले. चला आता पास मारायला उशीर होईन, परत ऊन पडलं सुधरायचं नाही मग. हळू हळू हळू, गचपन गचपन नुसतं गचपन. अय होय सगळं साफ केलं का? मस्त केलं गाड्या आजीन सगळं. हे का हे वय उपटू का? तुटलं ते, तुटलं ते.
आता काय नाही यायचं आता.
जाऊन दे बघा लावून, मी माती आणतो ते पाणी आणतो.
बस बस बस.
बाबा येतात का नाही? मी जाऊ का मग? मी खाली जातो, पास मारतो मी थोडी आता. चला आता आणलंय ट्रॅक्टर, थोडी पास आहे ना वाकडी करायची मला, आणि लगेच चालू करतो आता मारायला मी.
हालत टाईट झाली बा माझी, मरणाचा दम लागलाय. हा हे ना खालचं गवत सगळं वर येऊ राहिलंय. आता थोडा वेळ बाबाचं वाट बघतो, बाबाला विचारतोय असं होतंय करायची का नाही, पुढं मारायची का नाही. चला भाऊ, बाबा पण आले आता. अ बाबा, बाबा चालले होते पुढं. हळू हळू हळू. हे कसं होतं बघा एकदा, मग मारायचं का नाही बघायला आपल्याला. हे कसं होतं बघा, मग मारायला का नको बघा बरं. खालचं आहे ना सगळं गवत येऊ राहिलं, एकदा बघून घ्या फक्त. उघडं पडत आहे सगळं गवत
कुठं
बघा ना. हे 4-5 मारलेत, इथपर्यंत मारले. खालचं गवत वर येत आहे सगळं.
यायला का आता ते गवत हे होऊन जाईल.
नाही मग तेच म्हणलं, कारण की मग गॅस बी नाही तयार झालं पाहिजे ना.
हा हा मारायचं आणि असंच क्लिअर करायचं आणि अशाच यांनी मग परत उजूक हे करायचं सर.
मारू मग नाही, मग पास काढून टाकायची.
हा
हे गवतामुळे एवढं गच पण घ्यावं लागत आहे सोबत.
हा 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 बरोबर.
पास काढून टाकायची. हे इतकं बाहेर निघत आणि ते बी तितकं बाहेर निघत.
हा हा आहे ना. हा हा
एवढं काढायचं आणि एवढं काढायचं आणि इथं सरकी द्यायची, मग पास बरोबर बसती आहे की नाही?
हा हा बरोबर बरोबर. हा हम्म.
मारू मग असं गवत तर काय प्रॉब्लेम नाही ना.
नाही नाही काय नाही. होय.
चला भाऊ, आता हे ना खेळ जरा कॅन्सल झालाय. बाबा बनून राहिलेत की बाबा इथून आहे ना खालचं गवत निघत नाही, फक्त वरचं वरचं जे आहे ना ते निघत आहे, सगळी मातीच लोटीत आहे ते सगळं.
गॅस चला.
त्याच्यामुळे म्हणले कॅन्सल. आपण डायरेक्ट आता रेषा मारायच्या आणि कपाशी लावली का मग मारायची पास.
गॅस हा हा हा. नाही नाही नंतर नंतर
आलं तर बरं का डोक्यात हे विजय नाही का ते म्हणला रोटा मारायचा, त्या रोटा मारते पासपेक्षा. पण ते रोटा म्हणलं का मग डायरेक्ट कंबर जाईन कामातून, इतकं डेंजर रोट्याचं काम आहे.
बरं का.
हे कसं काय वाकलं? हो काय म्हणले बाबा?
रेषा मारल्या का मग.
रोटा म्हणलं का कांदा कंबर खांदा आणि हात एकच होऊन जाईन, डायरेक्ट कामातूनच गेलं डायरेक्ट धिंगाणा.
हा
त्याच्यापेक्षा आपलं आहे ना, चला इथून आता झालं. चला भाऊ, घाम घाम झालाय चांगलाच. हा
हा.
काय काय झालं?
नाही नाही काय नाही ते आण.
गौरीला खायला आणायचं काय?
गौरीला बी आणायचं आणि त्या चिचीच पाला बी आणतो ना थोडा आता.
बरं बरं आणा, मी आणतो गौरीला खायला मग.
हा.
चल गौरे चल. मग दिवसाभराचं कामच झालं, आता गवत तोडलं कामच झालं भाऊ. अयो तुला हात गेलेत भाऊ कामातून. आणतो आणतो, सगळी आरडायला लागली. गौरे आज एवढंच आहे भाऊ.
चला भाऊ, आता शेवटचा आंबा आहे, तो बी घेऊ उतरून आता. बाबा गेले तिकडं चिंचेचं पाला आणायला, कटरनी कापून आणायचं आहे फक्त. तोवर मी उतरून घेतो आता, जेवढे निघते ना तेवढे. थोड्याच आहेत बरं, याला काही जास्त नाही आहेत. ह्या इथं एक आहे, त्या आत एक आहेत आणि एवढ्या फांतीलाच आहेत. नेमकी त्याचे पाडलंय पडले, त्याच्यामुळेच आता घेऊ उतरून. चला बरी का सोय आता. मवळ उठलं भाऊ, कुठं होतं काय माहिती. काय गाड्या एवढ्या झाल्यात आता उतरून. यात मरणाचे पाड आहेत, ते सगळे पिवळे दिसणारे पाड आहेत. शिक दिसलाय छुपा रुस्तम या बघा इथं, या इथं आहे. आणि भलं मोठं आहे भो ते, छोटं नाही भलं मोठं आहे. बापरे बापरे बापरे, काढायचं काय त्याला? नको भाऊ काढायला, जाऊन दे भाऊ. एकदाच माशी चावली होती, डोळा असा सुजून घेतला होता. <laughs> इथून स्पष्ट दिसतंय मला. हो इथं एक कॅरेट भरून निघले भाऊ ह्या आंब्याला. आता ह्या आंब्याचा आजीला विचारावं लागेल काढायचं का नाही. अजून काही दिसत नाही मला. ते शेपट आंबा आहे, काही शेपट नाही, तोतापुरी आंबा आहे तो, त्याच्या काढायचे का नाही काय माहिती. चला एवढं नेऊन ठेवतो, मग आजीला विचारेन मी आता. बरं जड असन भाई आता. अरे बापरे, मग जड आहे. चला नेतो मी घरी आता याला. आणलं भाऊ घरी, बाबा बी आलेत आता.
हा?
काय म्हणले
अजून एक नाही का?
ते दुसरं आहे तोतापुरी, तो आणायचं आहे काढून, त्यानंतर आणायचं, बारीकच आहे.
नंतर
चिंचेच पाला बी आणलाय इथं. चला मग बस झालं. याला वाडीला आता. यात पाड पण आहे आणि एक फुटलेली कैरी आहे, ती बाजूला काढावं लागेल.
ते निघाल होय.
हा झाले एवढेच आहेत.
किती का अजून? बर बर, हे लगेच लावून घेऊ.
कुठं गेली गाडी ती? इथंच होती ना, इथं येईल. हा ही इथं फुटलेली.
हम्म. आहे.
वारं सुटलंय बुवा आज. हा पाऊस आलाय नगरला चालू होता वाटतं, म्हणजे हे आलत आबळला आलते, काय माहिती आता ते चालूच होतं काय काय माहिती. चला बुवा आला तर बघू, नाही तर मग नाही आला पाहिजे शक्यतो कापूस लावतो तरी. चला चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. कर पाऊस झाला भाऊ चालू, बारिश बारिश हो गई चालू आहे. आता खरा 7 जून म्हणजे आजपासून खरा पावसाळा चालू झालाय. 7 जूनला बाबा म्हणत असते पडतो म्हणजे पडतो आणि पडलाच तो.
हा.
<laughs> हा.
7 जूनला पाऊस येतो. 7 जूनला पाऊस येतो, सरकी लावी ते.
आता लावा जा, चला घ्या पिशा फोडा.
हा.
फोडा पिशा, चला. फुल आलाय भाऊ, आता कोण जाईन तिकडे? फुल पाऊस आलाय आता.
छत्रीनी काय छत्रीनी रे.
बाप.